बोरामणी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी संजय बापू राठोड यांनी काँग्रेस पक्षाकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, अशी माहिती त्यांनी माध्यमाशी बोलताना दिली व बोरामणीचे शेतकरी जनतेला आपल्या पाठीशी उभे राहण्याचे आवाहन त्यांनी यावेळेस केली आहे.
मी संजय बाबू राठोड, बोरामणी जिल्हा परिषद गटेचा काँग्रेसचा उमेदवार आहे आणि मी आज उमेदवारी सादर केलो आहे. आणि माझे मायबाप जनता, बोरामणीचे शेतकरी, कष्टकरी शेतकरी राजा माझ्या पाठीमागं राहावं हे हात जोडून नम्र विनंती आणि मी आज सादर केलेलो आहे.
कोण आहे विरोधक तुमच्या गटामध्ये मुख्य विरोधक कोण आहे?
विरोधकाला अजून पक्ष, कुठला पक्ष तिकीटच दिले नाहीत, पूर्ण उमेदवार जाहीर झालेले नाहीत आणखी. मी एकटा काँग्रेस जिल्हा परिषद गटाचा मी एकमेव कार्यकर्ता आहे, म्हणलं उमेदवारी आहे, उमेदवार भेटलेला आहे मला काँग्रेस पक्षाकडून. पुढचे जे माझे विरोधक आहेत त्यांना अजून उमेदवारी मिळालेली नाही आहे.
पक्ष आहे ती. भाजप सेना आहे.
पक्ष आहेत. उमेदवारी
पण त्यांचे उमेदवार अजूनपर्यंत गुपित आहेत.
गुपित आहेत, ते काय नाही झाले आणखी उमेदवार.
हा, उद्या
दाखल केले का?
उद्याची उद्याची तारीख हे 3 वाजेपर्यंत लास्ट आहे.
दाखल केले. त्या नाही, त्यांनी दाखल केलेली आहे ती, त्यांना सुद्धा अजून एबी फॉर्म भेटलेला आणि गुपित ठेवलेला आहे.
त्या लोकांनी आणखीन दाखल केले नाही. इच्छुक तर भरपूर आहेत. एबी फॉर्म भेटलेला नाही आहे आणि आपल्याला पण एबी फॉर्म दिलेले नाहीत. त्यांनी त्यांनी लावतो म्हणून म्हणलेत, नाही बी लावलं, अपक्षाची आपली पूर्ण तयारी आहे. माझी शेतकरी राजा माझ्या पाठीमागे आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.